सुनीलची जवळपास 3-4 तास चौकशी झाली. त्या चौकशीमध्ये जे काही घडलं ते सुनीलने स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यात सुनीलचा दुरान्वयी पण संबंध नव्हता, परंतु कारण नसताना काहींनी तिथं त्याचं नाव गोवण्याचा प्रयत्न केला. उद्या हडपसरमध्ये चेतन पाटील आमदार असताना
तर तब्बल 2 महिन्यांनंतर पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचं हे वक्तव्य आता आलंय. पोर्शे कार अपघात प्रकरणात त्यांच्याच पक्षाच्या आमदारावर आरोप करण्यात येत होते. अखेर आमदार सुनील टिंगरे यांची पोलीस चौकशी झाल्याचा गौप्यस्फोट अजित पवारांनीच केलाय आणि पुन्हा एकदा या प्रकरणाची चर्चा आता सुरू झाली आहे. साधारण 2 महिन्यांपूर्वी पुण्यातील कल्याणीनगर भागात एका अल्पवयीन कार चालकानं भरधाव वेगानं गाडी चालवून 2 तरुणांचा जीव घेतला होता. यानंतर प्रत्यक्षदर्शींनी या अल्पवयीन कार चालकाला पोलीस स्टेशनमध्ये नेलं. अल्पवयीन कार चालक हा प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांचा मुलगा असल्याचं समोर आलं होतं. याच प्रकरणासंदर्भात आमदार सुनील टिंगरे हे मध्यरात्री पोलीस स्टेशनला पोहोचले होते आणि त्यावरूनच त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकाही झाली होती. आमदार सुनील टिंगरे यांनी पोलिसांवर दबाव टाकल्याचा आरोपही त्यांच्यावर करण्यात येत होता आणि या प्रकरणात त्यांचं नाव गोवल्यानं ते चांगले चर्चेतही आले. दरम्यान आतापर्यंत अजित पवारांनी याबाबत कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया तशी दिली नव्हती. आता मात्र अजित पवारांनीच सुनील टिंगरे यांची तब्बल 3 ते 4 तास पोलिसांनी चौकशी केल्याचं जाहीर व्यासपीठावरूनच सांगितलंय.
त्या काळामध्ये काही घटना आपल्या पुण्याला बदनाम करणाऱ्या झाल्या, त्याच्याबद्दल कडक ॲक्शन घ्यायला आपण मागं पुढं बघितलं नाही. जे जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते चौकशा करून त्या सगळ्यांना जे काही कारवाई करायला पाहिजे तशा प्रकारची केली. परंतु असे निर्णय झाल्यानंतर काही कडक भूमिकेचे आदेश आले तर काही चांगले पण भरडले जातात. कारण आता बरेचसे हॉटेल्स वगैरेवर बंदी आणण्याचं काम किंवा ॲक्शन घेण्याचं काम चाललेलं आहे. आम्हाला काही लोक अशी म्हणतात की आम्ही ह्याच्यात आद्यात नाही मध्यात नाही, आम्ही आमचा धंदा करत होतो. अतिक्रमण करून धंदा करत असला तर चालणार नाही. त्याच्यामध्ये अनधिकृत काही तुम्ही वेडेवाकडे प्रकार करत असाल तर चालणार नाही. शासनाने घालून दिलेल्या जी काही चौकट आहे, जी नियमावली आहे, ती नियमावली ajit pawar असेल तर त्याला तीच, किंवा माझ्या शेवटचा साधा माणूस असेल तरी त्याला तीच नियमावली, त्याच्यामध्ये भेदभाव नाही. पण त्याचाही काही लोकांनी गैरफायदा घेतला, त्याच्यातनं पण आपल्यातल्या काही लोकप्रतिनिधींना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये शेवटी सुनीलची जवळपास 3-4 तास चौकशी झाली.
त्या चौकशीमध्ये जे काही घडलं ते सुनीलने स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं. त्याच्यात सुनीलचा दुरान्वये पण संबंध नव्हता, परंतु कारण नसताना काहींनी तिथं त्याचं नाव गोवण्याचा प्रयत्न केला. उद्या हडपसरमध्ये चेतन पाटील आमदार असताना कोंढव्यात काही घडलं आणि त्याला फोन आला तर पाटील रात्र असली तरी त्याला जावंच लागेल ना, कारण तो तिथला आमदार आहे. तिथल्यांना आधार देण्याच्या करता त्याचं कर्तव्य जायचं. पण तिथं काय झालं ते काय ह्याच्या स्वप्नात आलं का काय, ते गेल्यावरच तिथं कळणार ना. अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून अलीकडं काही काही जण तर ह्याच्यातनं स्वतःचं दुकान चालवण्याचा प्रयत्न करतात. मला काही काहींनी सांगितलं, दादा त्यामध्ये आम्हाला कुणाला काय कसं करावं लागलं. मी म्हणलं मला पुरावे द्या.